नमस्कार सर्वांना, Career Peak Point या चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण या व्हिडिओमध्ये ब्युरो ऑफ इंडियन स्टँडर्डच्या ज्या कन्सल्टेशनसाठी वॅकन्सी निघालेल्या आहेत त्याच्याबद्दल डिस्कस करणार आहोत. तर त्याच्यामध्ये बघा, त्यांनी कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती ह्या जागा काढलेल्या आहेत. त्यांचा कॉन्ट्रॅक्ट जो आहे एक वर्षाचा दिलेला आहे आणि ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये त्यांनी पूर्ण मेन्शन केलेलं आहे की जे कन्सल्टंट म्हणून अपॉइंटमेंट होणार आहे त्यांचं जॉब लोकेशन किंवा त्यांची जॉब प्रोफाईल काय असणार आहे. ठीक आहे, तर हे डिटेलमध्ये आपण पाहणार नाही आहोत, अब तुम्ही एकदा वाचून घ्याल त्याची पूर्ण डिटेल. त्याच्यानंतर बघा, सिलेक्शन प्रोसिजर कशी असणार आहे. सिलेक्शन प्रोसिजर अशी असणार आहे की जे तुम्ही ॲप्लिकेशन करणार आहात त्यानुसार एक स्क्रुटनी होणार आहे आणि त्याच्यानंतर काही कॅन्डिडेट शॉर्टलिस्ट केले जाणार आहेत, जे की बघा क्वालिफिकेशन किंवा एक्सपिरियन्स किंवा अदर जे काही डिटेल मागितले त्यांनी, ठीक आहे, त्यानुसार तुमचं स्क्रीनिंग होणार आहे. त्याच्यानंतर बघा, जे स्क्रीनिंग झालेले जे कॅन्डिडेट आहेत त्यांच्यासाठी त्यांना जे आहे technical knowledge assessment plus interview याच्यासाठी जे आहे बोलवलं जाणार आहे. त्याच्यानंतर बघा, एक वर्षाचा टेन्युअर असणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सॅलरी जी आहे एक वर्षाच्या पिरियडमध्ये ते पंच्याहत्तर हजार पर मंथ एवढी मिळणार आहे. त्याच्यानंतर बघा, समोर दिलंय त्यांनी टी ए डी ए दिलं जाणार नाहीये जॉईनिंग पिरियडसाठी हे म्हटलेलं आहे. जॉब लोकेशन त्यांनी म्हटलेलं आहे दिल्ली एन सी आर आहे. त्याच्यानंतर एज लिमिट जे आहे ते मॅक्झिमम सिक्स्टी फाय इयर म्हटलेलं आहे. लीव्ह बघा तुम्हाला बारा दिलेले आहेत. त्याच्यानंतर बघा, वर्किंग अवर्स त्यांनी म्हटलेलं आहे नऊ ते साडेपाच त्यांनी मॅक्झिमम दिलेला आहे. ठीक आहे, त्याच्यामध्ये चेंजेस वगैरे होऊ शकतात पण त्यांनी नॉर्मली दिलेला आहे. नो अदर असाइनमेंट त्यांनी म्हटलेलं आहे. त्याच्यानंतर बघा, travel, medical clearance and service incur Delhi injury, death injury and illness service काय काय तुम्हाला दिल्या जाणार आहे त्याच्याबद्दल इन्फॉर्मेशन दिलेली आहे. त्याच्यानंतर medical fitness and police verification, जे तुमचं पोलीस व्हेरिफिकेशन होणार आहे होईल जॉईनिंग करायच्या अगोदर. त्याच्यानंतर तुम्हाला एक मेडिकल सर्टिफिकेट द्यावं लागेल, तुम्ही मेडिकली फिट आहात म्हणून. त्याच्यानंतर बघा अजून समोर अदर टर्म्स अँड कंडिशन इथे त्यांनी दिलेले आहेत. ऑनलाईन ॲप्लिकेशन बघा तीस डिसेंबरला चालू झालेलं आहे आणि त्याची लास्ट डेट जी आहे एकोणीस नोव्हेंबर सॉरी एकोणीस जानेवारी दिलेली आहे. त्याच्यानंतर साईट इथे दिलेली आहे बघा, या साईटला जाऊन तुम्ही काही क्वेरी असेल तर ती क्वेरी करू शकता आणि ही साईट दिलेली आहे, इथं जाऊन तुम्हाला ऑनलाईन ॲप्लिकेशन करायचं आहे. त्याच्यानंतर बघा, ॲप्लिकेशन फीज नसणार आहे, तर एक चांगला ऑप्शन आहे की ॲप्लिकेशन फीज नाही आहे. जर तुम्ही क्वालिफिकेशन मॅच करत असाल तुमची तर तुम्ही ॲप्लिकेशन करू शकता. ठीक आहे, तर बघा कोणकोणत्या फील्डसाठी त्यांनी जॉब किंवा ही रिक्रुटमेंट निघालेली आहे. तर बघा, सिव्हिल इंजिनिअरिंग आहे, त्याच्यासाठी बघा टोटल त्यांनी पोस्ट कोड वगैरे दिलेले आहेत वन टू थ्री, त्याच्यानंतर four five six seven eight nine ten eleven twelve. ठीक आहे, असे ट्वेल्व कोड आहेत आणि प्रत्येक कोडसाठी बघा त्यांनी किती पोस्ट आहेत.
ठीक आहे, किती पोस्ट रिक्वायर आहे, त्याच्यानंतर क्वालिफिकेशन इसेन्शियल काय आहे, डिझायरेबल काय आहे, त्याच्यानंतर एक्सपिरियन्स, सगळ्यांनीच एक्सपिरियन्स त्यांनी मागितलेला आहे. ठीक आहे, तर तुमचं सिव्हिल इंजिनिअरिंग जसं की इथं टिंबर सायन्स त्यांनी म्हटलेलं आहे. त्याच्यानंतर बघा सिव्हिल इंजिनिअरिंग, मेकॅनिकल आर्किटेक्ट, तर हे पूर्ण त्यांनी क्वालिफिकेशन इथं दिलेलं आहे. तर हे फर्स्ट पोस्टसाठी झालं. त्याच्यानंतर बघा केमिकलची आहे. जर केमिकलमधून तुमचं डिग्री झालेली असेल, एम एस सी झालेलं असेल तर तुम्ही या पोस्टसाठी अप्लाय करू शकता. त्याच्यानंतर बघा इलेक्ट्रॉनिक्स अँड इन्फॉर्मेशन I टीमधून तुमचं जर ग्रॅज्युएशन असेल तरी सुद्धा ह्या पोस्टसाठी इलिजिबल असणार आहात. प्लस त्यांनी बघा जे इलेक्ट्रो टेक्निकल आहे त्याच्यासाठीही मागितलेलं आहे. फूड अँड ॲग्रिकल्चर, तुमचं फूड फूडटेक, बायोटेक व किंवा ॲग्रिकल्चर झालेलं असेल तर तुम्ही इलिजिबल असणार आहात. समोर अजून त्यांनी दिलेलं आहे मेकॅनिकल इंजिनिअरिंगचं झालं असेल तरीही ह्या पोस्टसाठी इलिजिबल असणार आहात. सोबत सोबत बघा त्यांनी एक्सपिरियन्सही मागितलेला आहे प्रत्येक पोस्टसाठी. तर एक्सपिरियन्सही बघा तुम्ही त्या त्या फील्डमधला एक्सपिरियन्स जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही नक्की अप्लाय करा. नेक्स्ट जी पोस्टसाठी दिलेलं आहे त्यांनी medical equipment and hospital planning. ठीक आहे, जर तुमची डिग्री जी आहे बायोमेडिकल इंजिनिअरिंग किंवा बायोटेक्नॉलॉजीमधून झालेलं असेल, प्लस तुमच्याकडे पाच वर्षाचा एक्सपिरियन्स असेल तर ह्या पोस्टसाठी इलिजिबल असणार आहात. नंतरची जी पेट पोस्ट आहे ती मेटालुर्जिकल इंजिनिअरिंग. ठीक आहे, ह्याच्यासाठी तुमची त्यामधून जर डिग्री झालेली असेल, ग्रॅज्युएशन झालेलं असेल तर तुम्ही ह्या पोस्टसाठी इलिजिबल असणार आहात. नेक्स्ट पोस्ट आहे petroleum coal and related product. तर ह्याच्यासाठीही तुमचं जर बघा इथे त्यांनी मोजले आहे रबर टेक्नॉलॉजी झालं, पॉलिमर टेक्नॉलॉजी झालं, त्याच्यानंतर पेट्रोकेमिकल टेक्नॉलॉजी झालं, तर अशा पद्धतीचं जर तुमचं ग्रॅज्युएशन झालेलं असेल तर या पोस्टसाठी तुम्ही इलिजिबल असणार आहात. नेक्स्ट आहे प्रोडक्शन अँड जनरल इंजिनिअरिंग. त्याच्यानंतर बघा त्यांनी दिलं आहे टेक्स्टाईलमधून जर तुमचं ग्रॅज्युएशन झालेलं असेल, टेक्स्टाईल इंडस इंजिनिअरिंग, ठीक आहे, प्लस पाच वर्षाचा प्रत्येक ठिकाणी एक्सपिरियन्स मागितलेला आहे, तरी या पोस्टसाठी तुम्ही इलिजिबल असणार आहात. अजून बघूया समोर ट्रान्सपोर्ट इंजिनिअरिंगसाठीही त्यांनी पोस्टसाठी व्हॅकन्सी काढलेली आहेत. नेक्स्ट आहे वा वॉटर रिसोर्सेस. त्याच्यानंतर बघा जर तुमची डिग्री ह्याच्यामध्ये पण त्यांनी सिव्हिल इंजिनिअरिंग मागितलेलं आहे आणि जर मास्टर डिग्री असेल तुमची किंवा पी एच डी असेल वॉटर रिसोर्स इंजिनिअरिंग प्लस पाच वर्षाचा त्या त्या फील्डमधला एक्सपिरियन्स असेल तर इलिजिबल असणार आहात तुम्ही. त्याच्यानंतर बघा सर्व्हिस सेक्टरमध्ये पण तुमचं जर ग्रॅज्युएशन झालेलं असेल, P G diploma in management किंवा M B A post graduate वगैरे, ठीक आहे, तर अशा पद्धतीची या पो पोस्टसाठी त्यांनी क्वालिफिकेशन मागितलेली आहे. त्याच्यानंतर बघा जे नेक्स्ट क्वालिफिकेशन त्यांनी सांगितलेलं आहे मॅनेजमेंट अँड सिस्टीम. ठीक आहे, तर त्याच्यासाठी बघा तुमची जर बॅचलर डिग्री असेल इंजिनिअरिंग किंवा टेक्नॉलॉजी किंवा स्टॅटिस्टिक्स किंवा एम बी ए झालेलं असेल तरीही तुम्ही ह्या पोस्टसाठी इलिजिबल आहात. नेक्स्ट आहे आयुष. ठीक आहे, त्याच्यासाठी पण त्यांनी वेगवेगळ्या जे आहे क्वालिफिकेशन ते इथं त्यांनी दिलेले आहे. तर अशा पद्धतीचं बघा ऍप्लिकेशन कन्सल्टंट पोस्टसाठी Bureau of Indian Standard कडून निघालेला आहे. पंच्याहत्तर हजार सॅलरी असणार आहे पर मंथ. बारा दिवसाची तुम्हाला सी एल मिळणार आहेत वर्षभरासाठी. त्याच्यानंतर तुम्हाला मेडिकल फॅसिलिटी अवेलेबल आहे. प्लस तुमच्यासाठी हे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर आहे, एक वर्षाचं टेन्युअर असणार आहे. तर सध्या कोणाकडे जॉब नसेल आणि जॉबची सध्या गरज असेल तर नक्की या पोस्टसाठी अप्लाय करा. आणि व्हिडिओबद्दल काही डाऊट असेल तर मला नक्की कमेंट्समध्ये विचारा. Thank you so much.